हाय, गुड इव्हनिंग सगळ्यांना. तर आज आहे फर्स्ट दिवस, आज आहे घटस्थापना. तर आज आमचं घट वगैरे पण बसला आहे मंदिरामध्ये. ते काही मी शूट केलं नाही कारण थोडं घाई गडबडीतच झालं होतं. आणि आता आहे आज गरबा. तर आज आहे गरबा आमचा ग्राउंडवरती. तर आज आम्ही येलो थीम ठेवलेली होती. तर मी दाखवते तुम्हाला माझा लुक. आणि मी असं आज सिम्पल तयार झालेलो आम्ही सगळे, कारण उद्यापासून आम्ही थीम ठेवली आहे. आज फर्स्ट डे असल्यामुळे आम्ही फक्त कलर ठेवलेला होता येलो. आज सगळे आम्ही येलो ड्रेस घालून जाणार आहे. तर चला तुम्ही पण एन्जॉय करा आमच्यासोबत गरबा. आम्ही ग्राउंडवर पण जाऊ, सगळ्यात तुम्हाला दिसतील व्हिडिओमध्ये. नक्की बघा, कंटिन्यू करा, व्हिडिओ आवडेल तुम्हाला. या.
प्रेम जी श्रीवास, इनसे मैं निवेदन करता हूँ कि जल्द से जल्द यहाँ पे आरती शुरू की जाए.
बघा सगळे येलो ड्रेस घालून आहे. आता आरती सुरू होणार आहे लवकरच.
आरती के तुरंत बाद ही रास गरबा का यह फर्स्ट राउंड हम यहाँ पर शुरू करने जा रहे हैं. हमारे
अजून कोण राहिला? या ना लवकर लवकर. अरे.
मार्गदर्शक माननीय श्री गिरीश भाऊ पांडव, इनकी संकल्पना.
हाय, गुड इव्हनिंग सगळ्यांना. तर बघा, हा सायंकाळची वेळ होती आणि आम्ही सगळे गरबा खेळायला ग्राउंडवरती निघालेलो होतो. तर बघा किती मस्त भव्य मोठा ग्राउंड आहे आणि खूप छान ग्राउंड होता. तिथे आम्ही सगळे मस्त 9 दिवस गरबा करायला जात होतो. आणि हे व्हिडिओ तुम्हाला खूप लेट येत आहे कारण 9 दिवसाचे खूप आम्हाला खूप धावपळ पण होती. रोज सकाळी कामं पण होते थोडेसे आणि संध्याकाळी मग परत गरबा खेळायला जाणं, त्याची थीम आणि ते सगळं ड्रेस वगैरे घालणं, सगळं आम्ही ड्रेस कोड वगैरे पण ठेवलेला होता. त्यामुळे असं सगळं धावपळ असल्यामुळे एडिटिंगला काही वेळ मिळत नव्हता. रात्री आम्हाला 11-11, 12 पण वाजायचे. आणि तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये कळेलच की मी व्हिडिओ पण का अपलोड करत नव्हती. तर बघा आता आमचा गरबा पण स्टार्ट झालेला होता. आम्ही सगळ्यांनी येलो कलरचे ड्रेस घातलेले होते आणि बघा आम्ही सगळे मस्त एन्जॉय करतोय गरबा. तर बघत राहा, व्हिडिओ कंटिन्यू करा. बघा आता आम्ही गरबा वगैरे करून असं थकलेलो होतो, तर थोडा वेळ डीजे पण थांबलेला होता. आणि आता बघा इकडे डुग्गू, नीता आणि ते मंगेश भाऊ वगैरे आमचा गरबा बघायला आले होते. ती नीता पण आमच्या गरब्यामध्ये असते नेहमी, पण यावेळेस तिचं थोडं घराचं काम असल्यामुळे ती पण काही आमच्या ग्रुपमध्ये नव्हती. आणि डुग्गू पण आलेला होता बघायला. चला तर तुम्ही आतापर्यंत बघितलं असेल आमचा गरबा मस्त झाला. आज पहिला दिवस, मज्जा आली ग्राउंडवरती, छान गरबा वगैरे पण झाला. आणि आता बघा सगळी तयारी वगैरे, ड्रेस वगैरे चेंज केला आहे. घरीच आलो आम्ही आता. आता 11:30 वाजले, जेवण वगैरे झालं. आता राहिला कृषिकाचं होमवर्क. आता 11:30 वाजता आता मी कृषिकाचं होमवर्क घेणार आहे. तर आता तिचं होमवर्क वगैरे घेते.
आणि मग आपण उद्याच्या व्हिडिओला नक्की सुरुवात करू नेक्स्ट व्हिडिओपासून. तर आता बघा, मी तिचं आता होमवर्क घेते आहे. ती बाहेर गेली आहे थोडंसं, येईलच आता ती. तिचं लिहायचं राहिलं आहे थोडंसं वर्कबुक, तर ते कंप्लीट करून घेते. आणि चला तर हा दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ येतो तुम्हाला, 2 किंवा 3 दिवसाचे मिळूनच व्हिडिओ येतील, कारण थोडं थोडं व्हिडिओ शूट केलेले होते, कारण तेवढा वेळच नव्हता मिळत रोज व्हिडिओ एडिटिंगला. आणि बघा, दुसऱ्या दिवशीची थीम आमची ब्लॅक जीन्स, ब्लॅक टॉप आणि रेड ओढणी अशी होती. तर तुम्हाला दिसेलच व्हिडिओमध्ये पुढे आम्ही खूप छान दिसत होतो. आणि आम्ही त्या दिवशी पृथा पण छान तयार होऊन आलेली होती, तिला प्राईज पण मिळालेलं होतं. आणि तुम्हाला दिसेलच पुढे पुढे जसे व्हिडिओ येतील तसं कृषिकाला पण एका व्हिडिओमध्ये प्राईज मिळालेला आहे. आणि मला पण एका गरब्याच्या दिवशी आम्ही पण छान तयार होऊन गेलेलो होतो गरबा ड्रेस घालून, तर त्या दिवशी पण मला प्राईज मिळालेला आहे. पण ते व्हिडिओ बघायसाठी तुम्हाला काही दिवस वेट करावं लागेल, ते व्हिडिओ येतीलच तुम्हाला पुढे. त्यासाठी तुम्हाला माझे कंटिन्यू पूर्ण व्हिडिओ बघावं लागेल, तुम्हाला सगळे दिसेल प्राईज वगैरे भेटलेले. चला तर बघा, आता इकडे ललिता आणि पायल दोघी मस्त कपल डान्स करत होते गरबा. तर चला एन्जॉय करा, ते पण मस्त एन्जॉय करताय, तर तुम्ही पण आमच्यासोबत एन्जॉय करा. आणि इकडे बघा, आता क्रिशिका आणि क्रिशिकाचे पप्पा पण आले होते. ते थोडे लेट आले होते, कारण आम्ही खूप लवकर जायचो, एंट्री करायची राहायची त्यामुळे. तर आम्ही 7:30ला वगैरे जायचो आणि क्रिशिका आणि क्रिशिकाचे पप्पा उशिरा आले होते. आणि इकडे गरबा पण आमचा सुरूच होता, तर मी असं शूट करत होती मध्ये मध्ये थांबून सगळ्यांचं, कारण तुमच्यासाठी तुम्ही सगळे वाट बघत होते व्हिडिओची खूप दिवसापासून. तर मला कमेंट्स पण आले बरेच जणांचे की ताई तुमचे व्हिडिओज नाही येत आहे नवरात्रीचे वगैरे, तर त्यासाठी सॉरी, कारण थोडासा वेळ मिळत नव्हता, त्यामुळे आम्ही थोडंसं लेट येत आहे सगळे व्हिडिओ, पण नक्की येतील तुम्हाला सगळे व्हिडिओ.
प्राईज डिस्ट्रीब्युशनला चालू करतोय आणि पहिलं जे श्रेणी आहे ते आहे बेस्ट प्लेअर आणि त्यामध्ये जे विनर आहेत ते आहेत पायल नागलवाडे.
नवही दिवस जजेसनी खूप छान जजिंग केलेलं होतं आणि छान प्राइजेस दिले होते सगळ्यांना. 9 दिवस जे गरबा ड्रेसेस वरती पण होते, गरबा बेस्ट गरबा प्लेयरसाठी पण होतं आणि ग्रुप डान्स, ग्रुप गरबा साठी पण प्राईज ठेवलेले होते. तर बघा आता हे दोघं कपल राऊंडसाठी यांचं सिलेक्शन झालेलं होतं. खूप छान त्यांनी कपल गरबा केलेला होता आणि त्यांना पण प्राईज मिळालेलं होतं. आणि इकडे आमची पृथा पण छान तयार होऊन आलेली होती, तर तिला पण त्या दिवशी प्राईज मिळालेलं होतं. तुम्हाला दिसेलच व्हिडिओमध्ये. आणि इकडे आम्ही सगळे खूप एन्जॉय करत होतो, कारण मागे DJ वाजत होता आणि आम्ही पण DJ वाजला की आम्ही पण मस्त तिथे डान्स वगैरे करत होतो. आता तुम्हाला दिसेलच समोर की पृथा पण स्टेजवरती जाते, तिला पण प्राईज मिळालेलं होतं. बघा, तुम्हाला पण खूप आयडिया मिळेल, तुम्ही पण पुढच्या वर्षी असंच थीम काही पण बनवून येऊ शकता. इकडे बघा.
चला तर तुम्ही सगळ्यांनी आजचा व्हिडिओ बघितला असेल. थोडंसं सुरुवात पण उशिराच केली मी व्हिडिओची, तिथे ग्राउंडवरती गेल्यानंतरच. आता पूर्ण मेकअप उतरलेला आहे आणि मगाशी खूप छान दिसत होतं सगळे. आता गरबा करून करून सगळं घामाने खराब झालेलं आहे. तर आणि तिथे डीजेचा इतका आवाज असल्यामुळे काहीच बोलता येत नव्हतं, सगळं व्हॉइस ओव्हर करूनच सांगितलं आहे. तुम्ही पूर्ण व्हिडिओ माझे एन्जॉय केले असेल तर छान प्राईस डिस्ट्रीब्युशन वगैरे सगळं दाखवलं मी आज. आणि आमच्या ग्रुपमध्ये आज पृथानी छान साडी वगैरे घालून छान लुक केलेला होता, तर तिला पण प्राईज मिळालं. तर मी पण ते व्हिडिओमध्ये दाखवलेलंच आहे. तर चला, व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय, गुड नाईट.